सन्मान लोकशाहीचा, बजावू हक्क मतदानाचा. सन्मान लोकशाहीचा.
वंदे भारत माता की, भारत माता की. माझ्या समस्त गावकरी बंधू आणि भगिनींनो, या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या भारत देशाच्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये म्हणजेच निवडणूक प्रक्रियेमध्ये आपल्याला सर्व मतदार बंधू भगिनींना सामील होऊन आपल्या भारत देशाच्या लोकशाहीला प्रगत अशा देशावर न्यायचं आहे. आपल्या भारत देशाची लोकशाही आपल्याला बळकट करायची आहे आणि येत्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या गावातल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भाटंबा गावच्या विद्यार्थ्यांनी मतदार जनजागृतीच्या निमित्ताने एक पथनाट्य बसवलेलं आहे आणि ते पथनाट्य आज तुमच्या सर्वांच्या पुढे आपले शाळेतले विद्यार्थी सादर करणार आहेत. तरी मी समस्त गावकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी या पथनाट्याच्या माध्यमातून जागरूक होऊन, प्रेरित होऊन, येत्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन आपलं अमूल्य मत नोंदवायचं आहे आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, मतदान करायला विसरू नका. पण माझे मतदान कार्ड नाही सापडत आहे, मग मी करू काय मतदान?
ए मावशी, मतदान कार्ड हेल्पलाईन वरून डाउनलोड कर किंवा BLO ला भेट.
मी मतदानच्या दिवशी गावाला चालली. ताई आणि मतदान, मग सगळं काम. मतदान राजा, काम एक शब्द धागा. पहिले मतदान करो, फिर दूसरा काम करो. चला तर मग मतदान करो. मी मतदान कार्ड काढायला चाललो. मी मतदान करत नाही, कोणी काही देत नाही. अहो दादा, मतदान करा, लोकशाही बळकट करा. म मतदान करेवाळच पण म छे काई मार घरे माई सकेन लोकून मतदान प्रेरित करेवाळ.
बूढ़े हो या जवान, सभी करें मतदान.
नर हो या नारी, मतदान करना सबकी जिम्मेदारी. हम करेंगे मतदान देश के लिए. आपण सगळे बहीण भाऊ मतदानाला जाऊ. मैं हूँ जागृत मतदान. काय हो दादा, मतदान करा बर. मतदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान. मतदानाचा अभिमान हीच लोकांची शान.
पहले करो मतदान, फिर बाकी सारे काम.
मी मतदान करून अभिमान सांगणार, मी केलंय मतदान. निर्भय होऊन मतदान करा, लोकशाहीचा जागर करा. चला आपण मतदान करूया. हो, बॅट मशीन आहे ना. चला मतदान करू, चला मतदान करूया, लोकांसाठी करूया. सबसे बड़ा दान मतदान. मी मतदान कोणाला केले हे मला समजेल का? मी माझ्या आई बाबाला मतदान करायला म्हणणार. ना जातीसाठी ना धर्मासाठी, मी मतदान केले लोकशाहीसाठी. चला मतदान करूया, देशासाठी प्रगती करूया. कुठे चालले हो पाटील? मी मतदान करायला चाललो. चला सोबत जाऊ. मतदान करने जाना है, अपना फर्ज निभाना है.
ठीक आहे, व्हेरी गुड, धन्यवाद. मी या पथनाट्याद्वारे आपल्या सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की येत्या निवडणुकीमध्ये तुमचं अमूल्य असं मत देऊन या आपल्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हा आणि आपल्या भारत देशाची लोकशाही बळकट करा. धन्यवाद.